मस्त पावसाचे दिवस आहेत, अळूवडी खाण्याची प्रचंड इच्छा झाली होती. बाजारामध्ये मलाही अळूची पानं मिळाली, पण मी जिथे राहते तिथे अळूची पानं खूप क्वचित आणि कमी प्रमाणात मिळतात, त्यामुळे जशी मिळाली तशी मी ती घेतली आहेत. थोडीशी खराब झालेली होती, त्यामुळे नेहमीसारखी अळूवडी मला याची बनवता येणार नाही, म्हणून मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने अळूवडी बनवण्याचं ठरवलं. सगळ्यात आधी ही पानं आपल्याला चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. ही पानं धुतल्यानंतर त्याचा देठ काढून घेतलेला आहे मी आणि त्याला ज्या काही जाड शिरा असतात या अळूच्या पानाला त्या देखील सुरीने अशा पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत. जाड शिरा काढल्यानंतर लाटण्याने अशा पद्धतीने ज्या काही बारीक शिरा असतील त्या अशा दाबून घ्यायच्या आहेत. सगळ्या पानांच्या शिरा काढून मी लाटण्याने ते थोडंसं दाबून घेतलंय. हे इथे याचं पान थोडंसं खराब झालेलं होतं, त्यामुळे ते मी काढून टाकलंय आणि हे बाकीचं जे पान काही शिल्लक चांगलं जे काही पान आहे ते मी यामध्ये वापरणार आहे. आता ही सगळी अळूची पानं मी एका ठिकाणी करून घेतेय. अशी ठेवून अशा पद्धतीने याचा एक रोल बनवून घ्यायचा. सगळी पानं घेतलेली आहेत मी, जास्त नाही आहेत, 3-4 पानं आहेत फक्त. आणि ही या पद्धतीने आपल्याला कापून घ्यायची आहेत पानं, अगदी पातळ अशी मी कापून घेतेय. अशी कापल्यामुळे थोडीशी लांब लांब अशी पानं कापली जातात, म्हणून सगळी कापून झाल्यानंतर परत मी त्याला थोडंसं अजून कापून घेतलंय. कापून घेतलेली अळूची पानं मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहेत. आता इथे मी थोडंसं आलं, लसूण आणि मिरची याचं वाटण बनवून घेतेय. थोडंसं आहे, बारीक होत नव्हतं त्यामुळे थोडंसं पाणी घालून मी हे बारीक करून घेतले. आता हे वाटण यामध्ये घालायचं आहे. मिरची आवडीनुसार घालू शकता, मला कमी तिखट हवं होतं त्यामुळे एकच मिरची मी यामध्ये वापरली आहे. अळूवडी उकडण्यासाठी इथे मी कढईमध्ये मोठ्या पाणी गरम व्हायला ठेवतेय आणि आता या पानामध्ये बाकीचे मसाले घालायचे आहेत. थोडासा ओवा घालायचा आहे, मिरची पण आपण घातली आहे त्यामुळे अगदी थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. अर्धा चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद, हिंग घालायचं आहे थोडासा आणि इथे मी 1 चमचा चिंच थोडीशी भिजत ठेवली होती ती यामध्ये घालायची आहे. बऱ्याचदा अळूवडी खाताना घशामध्ये खाजते, पण त्यामध्ये आवर्जून चिंच घालायची म्हणजे ती घशामध्ये अजिबात खाजत नाही. अगदी थोडासा गूळ, गोड बनवायचं नाही आहे, थोडंसं चव बॅलन्स होण्यासाठी यामध्ये मी थोडासा गूळ घातला आहे. सगळं मी मिक्स करून घेतलं इथं. तीळ मी यामध्ये घालायचं विसरले, आत्ता या स्टेजला यामध्ये मी तीळ घालतीये थोडेसे. यामध्ये आता बेसन घालायचं आहे, 3 चमचे बेसन घालतीये मी. आणि ही वडी थोडीशी क्रिस्पी होण्यासाठी यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे.
हे पहिल्यांदा आपल्याला असंच मिक्स करून घ्यायचं आहे, लगेचच पाणी घालत नाही आहे मी. मिक्स केल्यानंतर अंदाज येईल. हे थोडंसं अजून ओलसर आहे त्यामुळे लगेचच पाणी घालायचं नाही. मिक्स झालं की मग लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा. अळूची पानं जास्ती नव्हती त्यामुळे यामध्ये मी बेसन जास्ती वापरलं नाही, नाहीतर पानापेक्षा बेसनची चव जास्ती लागेल. या पद्धतीने पण अळूवडी बनवून बघा, खूप सुंदर लागते. माझ्याकडे पानं जास्त नसल्यामुळे या पद्धतीने मी ही वडी बनवत आहे. अशा पद्धतीने हातावरती याचे रोल बनवून घेते. दोनच रोल तयार झाले, थोडीच आहे ना त्यामुळे. आता इथे पाणी उकळलंय, या पाण्यामध्येही आपल्याला वडी वाफवून घ्यायची आहे, जवळपास 10 ते 12 मिनिटे. झाकण ठेवतेय मी आणि मीडियम हीटवरती हे आता वाफवून घेणार आहे. 15 मिनिटानंतर याचं झाकण काढायचं आणि ही वडी व्यवस्थित आता शिजली आहे, बाहेर काढून चांगली गार करून घ्यायची. पूर्ण गार झाल्याशिवाय व्यवस्थित त्याच्या वड्या पडत नाहीत, चांगली कट करता येत नाही, त्यामुळे अगदी चांगली मी इथे पूर्ण थंड करून घेतली आहे. वेळ नसेल तुमच्याकडे तर फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे ती पटकन गार होईल. आता हे आपल्याला कापून घ्यायचे आहेत याच्या वड्या, जाड बारीक कशा हव्या तशा तुम्ही बनवून घेऊ शकता. तेल माझ्याकडे कढईमध्ये शिल्लक होतं त्यामुळे मी इथे हे डीप फ्राय करते, तुम्ही शॅलो फ्राय पण करून घेऊ शकता. मस्त अशी खमंग खुसखुशीत क्रिस्पी अशी ही अळूवडी तयार होते. या पद्धतीने पण कधी तुम्ही बनवली आहेत का मला कमेंट करून सांगा, आणि जर बनवली नसेल तर या पद्धतीने बनवून बघा, मस्त खुसखुशीत लागते, जबरदस्त अशी ही आपली अळूवडी तयार झाली आहे. कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. सगळ्या अळूवडी मी एका बॅचमध्येच तळून घेतलेल्या आहेत, जास्ती नव्हत्या त्यामुळे पटकन तळून तयार झाल्या. तुम्हाला या अळूवड्या कशा वाटल्या मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.